कोण काय काम करतो हे माझ्या लेखी महत्त्वाचं नाही, ते काम तो कसं करतो हे माझ्या लेखी जास्त महत्त्वाचं आहे. तू प्रामाणिकपणे जर संडास साफ करण्याचं काम करत असशील तर तू माझ्यासाठी खूप मोठा माणूस आहेस. तुझं शिक्षण काय झाले हे काय माझ्यासाठी ते महत्त्वाचं नाही. मला टॉयलेट क्लीनर्स सुद्धा माझे मित्र असू शकतात. आणि एअरपोर्टवरती किंवा आपण मॉलमध्ये जातो तिथे आपल्याला नाही का ते टिश्यू पेपर द्यायला जातात, अरे त्यांचं काम दिवसभर ते त्या त्या ह्याच्यात आहेत ग. आपण तिकडे मोकळं व्हायला जातो, ती माणसं तिथे बसले, त्यांना thank you म्हणता येत नाही आपल्याला, त्यांना म्हणता येत नाही अरे सॉलिड thank you
मेरे को तुमको thank you बोलने का मकसूद है. Thank you, thank you मकसूद है.
हे म्हणता येत नाही आपल्याला. ही जी माणसं आहेत ना ही सुद्धा माझ्यासाठी तितकीच महत्त्वाची माणसं आहेत. त्या सगळ्यांचे आभार माना, ज्यांच्यामुळे तुम्ही आज सुरक्षित आहात, ज्यांच्यामुळे तुम्ही आनंदी आहात, ज्यांच्यामुळे तुम्ही तुमचं काम निर्धोकपणे करू शकताय, त्या सगळ्यांचे आभार माना. वेळोवेळी दिवसभरात जी माणसं भेटत असतात त्यांचे आपण आभार मानतो का?